नमस्कार, Vishakha Nimbalkar प्रस्तुत या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी सोळा सोमवार वृत्त केलेला आहे आणि आज उद्यापन झालेला आहे. खरं तर video काढायचा होता, बामण काका आले होते, पण घरी कोणी नसल्यामुळे आणि आईंना वगैरे video काढता येत नाहीये, त्याच्यामुळे video काढलेला नाहीये. आणि पूजा पण खूप व्यवस्थित प्रकारे झाली पाहिजे, व्हिडिओकडे जास्त लक्ष गेलं असतं, त्याच्यामुळे व्हिडिओकडे एवढं जास्त लक्ष दिलेलं नाही. पूजा आणि उद्यापन खूप चांगल्या प्रकारे बामण काकांनी केलेला आहे आणि खूप छान असे विधी झालेला आहे. तर मी हे व्रत कसं केलं हे तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला हा video दाखवते. आम्ही अशा प्रकारे सोळा सोमवार व्रत उद्यापन केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर हा video पाहिलाच आहे. तर व्हिडिओमध्ये बामण काकांनी अगोदर आपल्या मंदिरामध्ये जे देव आहेत त्या सर्व देवांना त्यांनी फुलं व्हायला सांगितली. फुलं वाहून झाल्यावरती मस्त प्रकारे अशी समोर रांगोळी काढली. व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच आहे, पण तरी पण मी प्रत्यक्षरित्या तुम्हाला सांगते. नंतर त्यांनी गणेशाची आपल्याला पूजा करायला लावली. मस्त अशी गणेशाची पूजा झाल्यावरती आपण जी सोळा सोमवार ज्या पिंडीची पूजा केली त्याचा अभिषेक घातला गेला. नंतर त्या पिंडीची सुद्धा खूप छान प्रकारे पूजा करून घेतली. म्हणजे पूजा करताना बेल, फूल, तांदूळ, जे आपण पंचामृत केलेलं आहे ते पंचामृत, नंतर गुलाब पाणी, गुलाबाचं पाणी, नंतर अत्तर, अशा प्रकारे त्यांनी खूप छान प्रकारे पूजा संपन्न केली. नंतर अग्निदेवता याची सुद्धा पूजा केली. जो प्रसाद असतो, जो प्रसाद, त्याची सुद्धा त्यांनी खूप छान प्रकारे पूजा केली. नंतर आपण म्हणतो की घंटी, घंटी त्या घंटीचं सुद्धा त्यांनी खूप छान प्रकारे पूजा केली. अशा प्रकारे सोळा सोमवार हे व्रत उद्यापन आज झालेलं आहे. हे व्रत करताना मला खरंच थोडासा खूप त्रास सहन करावा लागला, कारण मी हे व्रत पाण्यावरती धरलेलं होतं. सोळा सोमवारी फक्त पाणी पित होते आणि ज्या वेळेस उपवास सोडायचा त्यावेळेस खरं तर हा उपवास खडी साखर किंवा चुरमा ह्याच्यावरती सोडला जातो. काही तर सोडतच नाही, डायरेक्ट नंतर बाराच्या नंतरच सोडतात. पण मी हे चुरमा, चुरमा म्हणजे काय तर जो आपण मलिदा करतो तो मलिदा गूळ टाकून त्या जे आपण रोटी जसे करतो ते फक्त ते मळताना जी कणिक असते त्यामध्ये अजिबात कसलं मीठ टाकायचं नाही, मीठ टाकायचं नाही आणि तसेच ते लाटायचे. लाटून घेतलं त्याला तेल वगैरे अजिबात लावायचं नाही किंवा भाजताना सुद्धा तेल वगैरे अजिबात लावायचं नाही. आणि ती भाजून झाल्यावरती नंतर आपण तूप आणि गूळ टाकून त्याचे दोन लाडू बनवायचे, जसे की गावाकडे म्हणतात मलिदा, त्या प्रकारे एक देवाला ठेवायचा आणि एक स्वतः आपण खायचा. असं म्हणजे मी उपवास सोडला. कधी कधी मी ज्यावेळेस आजारी होती किंवा मला खरंच खूपच थकवा जाणवतो, कारण काम वगैरे घरातलं केलं थोडंसं थकवा जाणवतो, त्यावेळेस मात्र मी फक्त एक फुलपात्रभर फक्त दूध पेत होती, बस, बाकी काही नाही. अशा प्रकारे मी अ सोळा सोमवार व्रत धरलेला आहे. नंतर सांगण्याची गोष्ट अशी की सोळा सोमवार व्रत झाल्यावरती सतराव्या सोमवारी आपल्याला हे उद्यापन करायचं असतं, जे अभिषेक घालायचा असतो आणि सोळा जोड्या घालायच्या असतात. पण इथे सोळा जोड्या मिळणं अशक्यच आहे पुण्यामध्ये आणि इथं नवीन ठिकाणी आपण आलेलो आहे, इथे जोड्या मिळणे अशक्य आहे. त्याच्यामुळे बामण काकांना विचारून आम्ही एकच जोडी घातलेली आहे. तर अशा प्रकारे उद्यापन झालेलं आहे आणि तुम्हाला हा video कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.